नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
आजचा हा प्रवास साधा नाही. ही फक्त एक भेट नाही, हा इतिहासाकडे जाणारा रस्ता आहे. या वाटेवर चालताना सगळ्यात आधी नजरेस पडतो हा जुना एकटा उभा असलेला स्तंभ. काळाने झिजलेला पण अजूनही ताठ. जणू काही सांगतोय, इतिहास झुकत नाही, तो फक्त थोडा शांत होतो. ही जागा आहे सरदेसाई वाडा, संगमेश्वर. हा वाडा बंद आहे, दारं उघडी नाहीत, आत पाऊल टाकता येत नाही. पण मित्रांनो, बंद दाराचा अर्थ बंद इतिहास नसतो. या भेगाळलेल्या भिंती, हे मोडलेले खांब, काळाने झिजवलेली ही वास्तू आज जरी शांत दिसत असली तरी या शांततेत असं काही दडलेलं आहे जे मनाला चटका लावून जातो. कोकणाच्या हिरवाईत लपलेलं हे एक घर आज जर्जर, एकटं आणि दुर्लक्षित वाटतं. पण इतिहासाच्या पानांमध्ये याच जागेवर एक अत्यंत हृदय पिळून टाकणारी घटना घडली.
1 फेब्रुवारी 1689.
याच परिसरात छत्रपती संभाजी महाराज शत्रूंच्या जाळ्यात अडकले. क्षणात सगळं बदललं. आरडाओरडा, धावपळ, तलवारींचा कडकडाट, धूळ, गोंधळ आणि त्याच क्षणी स्वराज्याचा सिंह कैद झाला. राजे कैद झाले, पण त्यांची मान झुकली नाही, त्यांचं धैर्य तुटलं नाही, त्यांचा स्वाभिमान नाही मावळला. आज मी या भिंतींकडे पाहतोय, स्पर्श करू शकत नाही, पण प्रश्न मनात उभे राहतात. या भिंतींनी किती वेदना पाहिल्या असतील, किती असह्य शांतता अनुभवलं असेल, किती न झुकलेले विचार या भेगांमध्ये घुमत असतील. इथलं प्रत्येक दगड फक्त दगड नाही, तो साक्षीदार आहे. साक्षीदार एका अशा राजाचा ज्याचं शरीर शत्रूच्या ताब्यात गेलं, पण ज्याचं मन कधीच हरलं नाही. हा वाडा पडलेला आहे, छप्पर कोसळण्याच्या स्थितीत आहे. काळाने या वास्तूला खूप त्रास दिला. कधी कधी वाटतं जणू हा वाडा शांतपणे उभा राहून आपल्याला विचारतोय, तुम्ही अजून आठवता का? आणि या प्रश्नाचं उत्तर फक्त शब्दांनी नाही, तर आठवणींनी द्यायचं असतं. कारण इतिहास जपला नाही तर तो हरवतो आणि इतिहास हरवला तर ओळख हरवते. सरदेसाई वाडा आज जर्जर असेल, बंद असेल, पण इथला इतिहास आजही ताठ उभा आहे. कारण मित्रांनो, शरीर कैद होऊ शकतं, पण विचार, स्वाभिमान आणि धैर्य कधीच कैद होत नाही. वाड्यापासून पुढे निघालो आणि वाटेत भेटतात इथले काही स्थानिक लोक. ते सांगतात वाड्यांच्या कथा, राजांच्या आठवणी. इथला प्रत्येक दगड संभाजी राजांच्या श्वासाने पवित्र झाला. ते ऐकून अंगावर अक्षरशः शहारे आले. इतिहास पुस्तकात नसतो, तो माणसांच्या आठवणीत जिवंत असतो.
येथून पुढे जाताना ही हिरवीगार वाट, दोन्ही बाजूंनी उभी असलेली झाडं, घनदाट पानांमधून डोकावणारा सूर्य आणि पानांवरून हळूच खाली पडणारे प्रकाशांचे तुकडे. हवा इथे थांबलेली नाही, ती अलगद फिरत आहे. थंड, स्वच्छ आणि कोकणाच्या मातीच्या ओळखीच्या सुवासाने भरले. ओलसर मातीचा गंध, पानांमधून येणारा हिरवट वास, कुठेतरी दूर एखाद्या पक्ष्यांचा आवाज, या सगळ्यात मन नकळत शांत होते. पावलं आपोआप हळू पडतात. कोणी सांगत नाही, पण शरीर स्वतःच ठरवतं, इथे घाई नको. प्रत्येक श्वास थोडा खोल जातो आणि प्रत्येक श्वासाबरोबर मनावरचा भार थोडासा हलका होतो. इतिहास जड असतो, तो मनावर बसतो, पण निसर्ग तो तेच मन हलकेच सावरतो. या झाडांच्या सावलीत एक वेगळीच सुरक्षितता वाटते. जर निसर्ग म्हणतोय, थांब, जरा श्वास घे, सगळं ऐक. येथे काही मोठं घडत नाही, पण तरीही मनात खूप काही घडतं. या हिरवाईतून चालताना एक गोष्ट स्पष्ट जाणवते. आपण फक्त मंदिराकडे जात नाही, आपण इतिहासातून बाहेर येतोय आणि श्रद्धेकडे हळूहळू चाललोय. ही वाट फक्त रस्ता नाही, ती आहे मनाला शांत करणारी एक सुसंवाद. आणि या वाटेवर मंदिराकडे जाताना मन एकदम हलकं झालेलं असतं, कारण येथे निसर्ग आपल्या आधीच आपल्या भावनांना समजून घेतो. आणि मग ही मंदिरे शांत, साधी, विलक्षण, पवित्र. घंटानाद ऐकू येतो आणि मन नकळत शांत होते. जणू काही इतिहास आपल्याला सांगतोय, धैर्य संपत नाही, स्वाभिमान मरत नाही. झाडांच्या सावलीत, निसर्गाच्या कुशीत उभं आहे हे महादेवाचं मंदिर. पहिल्याच नजरेत जाणवतं, इथे काहीतरी वेगळं आहे. मंदिराच्या भिंतीवरचं हे नक्षीकाम, बारकाव्यांनी कोरलेलं शिल्प, प्रत्येक रेषेत एक साधना दिसते. हे दगड बोलत नाही, पण खूप काही सांगतात. महादेवाचं हे मंदिर मोठं नाही, भव्य नाही, पण याच साधेपणात एक गहिर सामर्थ्य आहे. आजूबाजूला उभे असलेली झाडं जणू या मंदिराची रक्षण करती आहेत. वारा पानांमधून जातो आणि त्या आवाजात एक वेगळी शांतता ऐकू येते. इथे फक्त एक मंदिर नाही, आजूबाजूला अजून दोन मंदिरे आहेत. पण या सगळ्यात महादेवाचं मंदिर मनाला जास्त जवळचं वाटलं. कारण शिव ते फक्त देव नाहीत, ते शांततेचं प्रतीक आहे, ते धैर्य आहेत, ते स्वीकार आहेत. या मंदिरात उभं राहिल्यावर काही मागावंसं वाटत नाही, काही बोलावंसं वाटत नाही, फक्त थोडा वेळ शांत उभं राहावंसं वाटतं. जणू महादेव सांगतायत, जे आहे ते स्वीकार आणि पुढे चालत राहा.
या नक्षीकामात, या झाडांमध्ये, या हवेत एक अदृश्य ऊर्जा आहे. ती दिसत नाही, पण जाणवते. आणि म्हणूनच या मंदिरात घेतलेले हे सिनेमॅटिक शॉट फक्त व्हिडिओ नाहीत, ते त्या शांततेचे, त्या श्रद्धेचे आणि त्या क्षणांचे जिवंत स्मरण आहेत. मंदिरातून पुढे निघालो आणि आता वाट नदीकडे वळते. पावलं आपोआप हळू पडतात, कारण पुढे शांतता आहे. दोन्ही बाजूंनी हिरवीगार झाडं, घनदाट पानांची छत्री आणि त्यामधून हळूच वाट काढत जाणारी पायवाट. इथली हवा आणखीच थंड वाटते. प्रत्येक श्वासात ओलसर मातीचा आणि हिरव्या पानांचा सुगंध भरलेला. पावलांचा आवाज आता कमी झाला आहे, जणू या शांततेला डिस्टर्ब करायचं नाही. झाडांमधून वारा अलगद वाहतो, पानं हलतात आणि त्या आवाजात मन आपोआप शांत होते. काही वेळ कोणी काही बोलत नाही, तरी ही खूप काही समजतं. कारण नदीकडे जाणारी ही वाट फक्त रस्ता नाही, ती आहे मनाला हळूहळू शांततेकडे घेऊन येणारी एक तयारी. ही नदी आज निवांत वाहते आहे. शांत, गंभीर, अखंड. कदाचित कधी काळी याच पाण्याने योद्ध्यांचे पाय धुतले असतील. कदाचित अश्रूही वाहिले असतील. नदी थांबत नाही, ती पुढेच वाहते. जशी इतिहासाची आठवण, जशी संभाजी महाराजांची जिद्द. आता घरी परततोय, पण मन मात्र कुठेतरी मागे राहिले. कारण ही जागा फक्त पाहण्यासाठी नसतात, त्या अनुभवण्यासाठी असतात. आज सरदेसाई वाडा पडलेला आहे, पण इथला इतिहास आजही ताठ उभा आहे. शरीर काही देऊ शकतं, पण विचार, स्वाभिमान आणि स्वराज्याची ज्योत कधीच मावळत नाही. संभाजी महाराज गेले नाहीत, त्या मातीमध्ये, या नदीमध्ये आणि आपल्या श्वासात आजही जिवंत आहेत. जय शिवराय, जय संभाजी महाराज. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.